नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe marathi आज आपण लाडवाचा एक प्रकार पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि महिनाभर टिकणारे असे लाडू बघूयात. तर इथे आपण लाडू करण्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतले. तर हे शेंगदाणे घेताना आपल्याला उन्हामध्ये ते पूर्ण वाळवून घ्यायचे, म्हणजे महिनाभर देखील हा लाडू छान असा खवट न होता ताजा राहतो. आता शेंगदाणे आपण पॅनवर भाजून घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे मंद आचेवर एक 5 ते 10 मिनिटे भाजून घेऊयात. तर इथे आपल्याला गॅस हा मध्यम आचेवर करायचा, म्हणजे एकसारखा हलवत शेंगदाणे आपले छान असे खरपूस भाजले जातील. 5 ते 7 मिनिटे झालेत. आता आपण गॅस बंद करून शेंगदाणे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे शेंगदाणा छान खरपूस भाजून झालेत. आता डिशमध्ये काढल्यानंतर त्याच पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचे. तूप गरम झालं की यामध्ये आपण कट केलेले ड्रायफ्रूट घालूया. तर यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरले तरी चालेल. एक 2 ते 3 मिनिटे आपण तुपामध्ये छान असे भाजून घेऊयात. तर यामध्ये तुम्ही अंजीर, खजूर हे देखील थोडीशी तुपात भाजून घालू शकता किंवा अशा पद्धतीने देखील आपण लाडूमध्ये ड्रायफ्रूट घातले तरी चालतील. काय होतं, बऱ्याच वेळेस आपण लहान मुलांना ड्रायफ्रूट खायला देतो तर ते खाल्ल्या जात नाही. तर अशा पद्धतीने आपण लाडू करून ठेवले तर अगदी मुलं सहज येता जाता खातात. शेंगदाणे भाजल्यानंतर इथे मी त्याचे साल काढून घेतलेत. आता आपण लाडू बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी मिक्सरचे भांडे घेतलेत. यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालूया. भाजलेले ड्रायफ्रूट घातले की झाकण लावून जाडसर असे आपण भरड करून घेऊयात. हे सर्व मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी गूळ घालणार आहोत. तर इथे गोडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त वापरू शकता. आता मिक्सरचे झाकण लावून हे पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेतले. खूप अशी बारीक भरड न करता अगदी जाडसर अशी भरड करून घेतली. आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आपण सुके खोबरे घालणार आहोत. त्याकरता इथे मी किसलेले खोबरे घेतलेत अर्धी वाटी. तर घरात माझ्याकडे थोडासा डिंक होता, मी तो तुपात भाजून बारीक असा मिक्सरला फिरवून घेतला आहे, तो देखील यात घालायचा आहे. डिंक नसेल तर नाही वापरला तरी चालेल. आता यामध्ये सुके खोबऱ्याचा किस घातला आहे. आता हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊयात. तरी छानच आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. तर खोबरं छान मिक्स झालं की यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहोत 4 चमचे. तर यात आपण लगेच तूप न घालता थोडं थोडं करून यामध्ये तूप घालायचे. साजूक तुपामुळे इथे लाडूला छान अशी चव येते. त्याकरता अगदी यामध्ये 4 ते 5 चमचे साजूक तूप घालायचे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. शक्यतो इथे साजूक तूप घालताना गरम करून घालायचे, म्हणजे लाडू छान असे महिनाभर टिकतात, खराब देखील होत नाही. नवरात्राच्या उपवासासाठी देखील अशा पद्धतीने आपण लाडू बनवून ठेवले तर अगदी हे लाडू खवट न होता छान राहतात किंवा लहान मुलांना टिफिनसाठी देखील आपण हे लाडू देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण हे लाडू बांधून घेऊयात. हवं असल्यास वरून आपण यावर खोबरे देखील लावू शकतो किंवा काजू बदामचे काप देखील लावले तरी चालतील. तर राहिलेले लाडू देखील याच पद्धतीने ते मी सर्व बनवून घेते.
याआधी मी माझ्या चॅनलवर नवरात्र स्पेशल उपवासाची भाजणी किंवा उपवासाचे वेगवेगळ्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याची लिंक खाली देते, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने ते आपले एका वाटीमध्ये 10 ते 15 लाडू तयार झालेत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.